राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून महाराष्ट्र सरकारने चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पोलिसांच्या पदांसाठी मेगा भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे अनेक तरुणांना रोजगाराची आशा मिळाली आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेऊन राज्यात पोलीस भरतीची आवश्यकता होती. राज्यभरातल्या प्रत्येक जिल्ह्यामधून पात्र तरुणांना या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतलं जाणार आहे. विशेषतः खेड्यातील तरुणांना देखील सरकारी नोकरीची सुवर्ण संधी यामुळे उपलब्ध झाली आहे, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक स्थितीची सुधारणा करण्यास मदत होईल. प्रशिक्षित युवक पोलीस दलाचा भाग बनल्यामुळे कायदा व सुव्यवस्था अधिक सक्षम होईल. या भरतीमुळे महाराष्ट्रातील तरुणांसाठी रोजगाराची नवीन संधी उघडली आहे. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे.